Hello everyone, good morning. तर आज आहे गौरी आव्हानाचा दिवस. सो सकाळी लवकर उठून मी छान असं साडी वगैरे वेअर करून रेडी झालेले, सिम्पल असा लुक केलेला, कारण पूजा वगैरे करायची होती. तर म्हटलं थोडं ट्रॅडिशनल छान असा लुक करूया. आणि तुम्ही बघालच इथे छान गौरी पण रेडी आहेत. त्यांना कानातले नथ वगैरे गजरा वगैरे घालून मी छान रेडी केलं. माझी एक फ्रेंड आहे, ती पूजा करून गौरी आत घेणार होती. सो इथे तुम्ही बघू शकता मी बाहेर मस्त तुळस वगैरे ठेवून पूजेची तयारी केली आहे.
काम चालू ठेव, मी साईडने.
ते पडू दे, पडू दे. तेच ते.
नानू तू बाजूला आहे बेटा. तुम्ही दोघी जरा ठेवा आणि इकडे एक हलकंसं बाजूला बघा मग एकदा.
असं हे कर मागून गोळा, म्हणजे ते निसटणार नाही.
नानू हे.
त्रिशा ओरिओ बंदच झालाय हा कालपासून. डायरेक्ट त्रिशा आहे आता, है ना? खरंच खरंच म्हणून दाखव ना, खरंच म्हणून दाखव. पकडशील ना जेव्हा तुझे पाय वगैरे ना, असा हात ठेवायचा हे अंगठा.
हो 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 आता हा, पडून जाईल.
म्हणजे सपोर्ट राहतो. यावेळी गौराईसाठी मी हे डोक्यावर पदर म्हणून दोन दुपट्टा आणलेले, वर्क असलेले. मला एका लोकल स्टोअरमध्ये हे मिळाले, खूपच सुंदर दिसत होते ते. आणि हे सगळं करून झाल्यानंतर आम्ही एकेकीने छान मनोभावे अशी गौराईची पूजा केली. आणि आम्हा मोठ्यांसोबतच अनाया आणि त्रिशा या दोघींनाही गौराईची पूजा करायची होती. आणि आम्ही जे जे काही गौराईचं करत होतो ते सगळं या दोघींना करायचं होतं. खूप उत्साहाने या दोघी सगळं काही करत होत्या. बघून खूप छान वाटत होतं की आपण जे काही सण साजरे करत आहोत ते ह्या दोघी मुली खूप उत्साहाने साजरे करत आहे, हे बघून खूप आनंद होत होता. गौराईची सगळ्यांनी पूजा करून झाल्यानंतर आता त्यांना आम्ही आत घेत होतो. छान पाय वगैरे धुवून ओवाळून आणि भाकर तुकडा ओवाळून माप ओलांडून आम्ही त्यांना आत घेतलं. गौराई कशा आल्या?
सोन पावलांनी आल्या.
भारी झालं ना चिकन.
रोशन,
हा.
थांबा. हा ये अंकिता.
गौराई कशा आल्या?
सोन पावलांनी आल्या.
भाजी भाकरी खाण्यासाठी आल्या.
गौराई कशासाठी आल्या?
भाजी भाकरी खाण्यासाठी आल्या.
गौराई कशासाठी आल्या?
भावाला भेटायला आल्या.
गौराई कशासाठी आल्या?
देवाला भेटण्यासाठी आल्या.
गौराई कशासाठी आल्या?
धनधान्य समृद्धी घेऊन आल्या.
आज चौथा बर्थडे गौरीचा. हो, हॅपी बर्थडे गौरी.
गौराई बसवून झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून आरती केली. घरातलं वातावरण अगदी बदलून गेलेलं होतं. खूप छान आणि प्रसन्न असं वातावरण घरात झालं होतं.
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमना प्रगट
गुह्य बोले
विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी पायी मस्तक ठेवी.
त्वमेव बंधु सखा तमेव त्वमेव विद्या तमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा भूतात्मा वा प्रकृतिस्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय.
दुपारी आरती वगैरे झाल्यानंतर आम्ही जेवणं केली आणि थोडा वेळ आराम केला. आणि संध्याकाळी आता मला बाकीच्या तयारीला लागायचं होतं. फ्रूट्स, फराळ हे सगळं छान असं पॅकिंग आणि थोडंफार मला अजून डेकोरेशन करायचं होतं. आम्ही त्या तयारीला लागलो होतो. गौरी गणपतीचं डेकोरेशन म्हटलं की आपण फराळासोबत फ्रूट्सही ठेवतोच आणि मला थोडं वेगळं काहीतरी असं डेकोरेशन करायचं होतं फ्रूट्सचं. नेहमी आपण एकेका बाऊलमध्ये सगळे फ्रूट्स ठेवतेच मी, बट मला ह्यावेळी थोडं वेगळं करायचं होतं. सो मी इथे हा एक असा वुडनचा ट्रे घेतला होता, त्यात छान असे फ्रूट्स अरेंज करून घेतले आणि जिथे जिथे गॅप होता तिथे मला बाकी रिअल फ्लॉवर्सने थोडं डेकोरेट करायचं होतं. सो त्यासाठी मी इथे जिप्सी आणि दुसरे काही फ्लॉवर्स असे यूज करून छान डेकोरेट करून घेतलं. आज संध्याकाळी माझ्या सासू पण आल्या होत्या. सो त्या उद्या लागणाऱ्या स्वयंपाकाची तयारी करत होत्या, म्हणजे भाज्या वगैरे निवडून ठेवणं, आणि माझी मम्मी स्वयंपाक करत होती. सो ह्या दोघी ते करत असल्यामुळे मला डेकोरेशनच्या तयारीला वेळ मिळाला. आता आम्ही सगळे डेकोरेशन आणि काही ना काही काम करतच होतो. तर त्रिशाचं असं होतं की चला मला पण तुम्हाला थोडीफार छोटी मोठी हेल्प करायची आहे. सो तिचं हे असलं काहीतरी चालू होतं.
ते असं का ना दिसू दे ना.
शेट 8:30ला होतं काहीतरी.
कपल गेम आहे त्रिशा, मोठ्यांचं आहे आज. इथे माझ्या मम्मीचा स्वयंपाक करणं चालू आहे आणि आम्ही सगळे बाकी डेकोरेशनच्या कामामध्ये बिझी आहोत. इथे मी एका कलशमध्ये कॉईन भरून घेतलेले आणि कुल्हडमध्ये काही डाळी धान्य असं भरून घेतलं होतं. तर बेसिकली मला एक गौराई लक्ष्मी आणि एक गौराई सरस्वती असं रूप मला दाखवायचं होतं. सो पुढे तुम्ही बघालच मी ते कशा प्रकारे दाखवलं आहे ते. किती लावणार आहेत तर?
4. एवढे जास्त घ्यावं लागेल ना?
हो. इथे मी ही एक लेस आणलेली, ती गौराईच्या हाताला आणि खाली कलश आणि जे काही मी धनधान्य ठेवलं होतं त्याला अशी लावून घेतलेली. म्हणजे लक्ष्मीचं रूप मला या ठिकाणी दाखवायचं होतं की लक्ष्मी आशीर्वाद देत आहे त्या प्रकारे. आणि सेम मी दुसऱ्या गौराईलाही केलं होतं, लेस वगैरे लावून खाली सरस्वती यंत्र ठेवलं होतं. म्हणजे एक गौराई लक्ष्मीचं रूप आणि एक गौराई सरस्वतीचं रूप असं मला या ठिकाणी दाखवायचं होतं.
ते फोडमध्ये जास्त जातं.
ते सगळं झाल्यानंतर आम्ही जेवणं वगैरे केली. जेवणं वगैरे करून मम्मी पण फ्री झाली होती. मग आम्ही फराळाच्या पॅकिंगला लागलो आणि फराळ मला नेट लावून पॅक करायचं होतं, छान असं डेकोरेटिव्ह मला करून घ्यायचं होतं. सो आम्ही सगळे मिळून हे सगळं करत होतो आणि खूप मजा आली, कारण खूप गप्पा झाल्या, हसी मजाक झालं. सो खूप मस्त वाटलं. आम्ही ॲक्च्युली खूप दिवसांनंतर, म्हणजे मी तर म्हणेल माझ्या बेबी शॉवरनंतर पहिल्यांदा असं काहीतरी सगळे मिळून काम करत होतो. सो त्या आठवणीही जागा झाल्या, तेव्हा काय झालं तेही आम्ही बोलत होतो आणि खूप दिवसांनी असं एकत्र येऊन हे काम करत असल्यामुळे वेगळाच असा आनंद आम्हाला होत होता. आणि छान अशा गप्पा गोष्टी, जुन्या आठवणी हे सगळं चालू होतं, तर वेळ कसा निघून जात होता हेही कळत नव्हतं. आणि पटापट आमची कामही होत होती, छान गप्पाही होत होत्या आणि खूपच मस्त मजा आली. खूप दिवसांनी आम्ही असं एकत्र येऊन हे सगळं केलं. इथे माझ्या सासूबाई राजेशच्या लहानपणीच्या काही खास अशा गमती सांगत होत्या आणि आम्हाला ते ऐकून खूप हसायला येत होतं. आणि त्या ते सांगत असताना त्रिशा आतमध्ये बेडरूममध्ये बसलेली होती, ती काहीतरी वेगळं काम करत होती आणि तिला ते ऐकू आल्यावर ती घाईघाई बाहेर आली आमच्यामध्ये आणि ते सगळं तिला ऐकायला खूप मजा येत होती. आणि तिने आजीकडून तिच्या बाबांच्या खूप काही गोष्टी ऐकल्यावर तिलाही खूप गंमत वाटली आणि तिला तिच्या आजोबांनी पण तिच्या बाबांबद्दल सांगितलेल्या काही गोष्टी होत्या लहानपणीच्या, त्या ती माझ्या मम्मीला सांगत होती की माझ्या बाबांनी लहानपणी अशा अशा गमती केलेल्या आहे म्हणून. आणि या सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
आणि त्यामुळे आम्ही एकदम फ्रेश झालो. राजेशलाही त्यांच्या लहानपणीच्या गोष्टी ऐकून फार हसायला येत होते. आईही त्या सगळ्या गमती आम्हाला सांगत होत्या आणि असं करत आमचा बराच वेळ निघून गेला. वेळ कुठे गेला हे आम्हाला कळालंच नाही आणि कामही खूप पटापट झालं होतं. सगळं फराळ आणि फ्रूट आमचं छान असं पॅकिंग करून झालं होतं. मी ते लगेच मस्त टेबलवर मांडून ठेवलं की सकाळी आपल्याला हे काम नाही राहिलं पाहिजे. आणि छान आवरून वगैरे घेतलं, सुंदर दिसत होतं सगळं. तर तुम्हाला पण हे डेकोरेशन कसं वाटलं मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया आपण अशाच एका छानशा पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.